तर फ्रेंड्स, गुढीपाडवा स्पेशल असा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. गुढीचे वस्त्र ट्रिपल लेअरमध्ये बनवलेले गुढीची साडी, गुढीचे वस्त्र याचाच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे ट्रिपल लेअरमध्ये मी ही साडी बनवलेली आहे आणि फक्त एक ब्लाऊज पीस वापरलेला आहे आणि त्या ब्लाऊज पीसपासून इतकी सुंदर अशी साडी इथे मी बनवलेली आहे. बाजारात खूप सारे गुढीच्या साडीचे, गुढीच्या वस्त्राचे व्हरायटीज आलेले आहे, कलर आलेले आहेत आणि खूप महाग देखील आहे. त्यामुळे अवघ्या पन्नास रुपयामध्ये आपली छान अशी ट्रिपल लेअरमध्ये बनवून तयार होणारी गुढीची साडीचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग ब बघूया ही साडी मी कशी बनवलेली आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अमृता फॅशन वर्ल्डमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे आज मी तुमच्यासमोर एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. गुढीपाडवा स्पेशल अशी गुढीची साडी, गुढीचे वस्त्र ट्रिपल फ्रिलमध्ये मी बनवलेले आहे. तर ते मी कसे बनवलेले आहे हे मी पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही देखील तुमच्या गुढीला अशा प्रकारे साडी बनवून परिधान करू शकता आणि गुढी सजवू शकता. तर गुढीचे वस्त्र बनवण्याकरता इथे मी दोन रंगांच्या ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे
आणि त्या फॅब्रिकला स्टेप बाय स्टेप मी कट करून घेतलेलं आहे. तर गुढीचं जे खालचं मेन फॅब्रिक आहे ते एकतीस इंचचं उंचीचं मी कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मधलं जे फॅब्रिक आहे म्हणजे जी सेकंड लेअर आहे त्याची तेवीस इंच इतकी उंची घेतलेली आहे आणि जी आपली गुढीची तिसरी लेअर आहे म्हणजे जी सर्वात टॉपची लेअर आहे त्याची उंची सोळा इंच इतकी घेतलेली आहे आणि अशा प्रकारे तिन्ही फॅब्रिक मी कट करून घेतलेले आहे.
व्हिडिओमध्ये बघा, ज्या पद्धतीने मी कापड एकमेकावर सेट करत आहे, ठेवत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही देखील ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे सर्व सरळ बाजू मी वरच्या दिशेने केलेली आहेत. बघा, एक, दोन आणि तीन, तीन असे मी कापड घेतलेले आहेत, फॅब्रिक घेतलेला आहे आणि आता शिलाई मारून घेणार आहे, म्हणजे आपल्याला प्लेट्स टाकताना त्रास होणार नाही. तर अशा प्रकारे एका ब्लाऊज पीसपासून तुम्ही देखील खूप छान अशी साडी बनवून तुमची गुढी सजवू शकता. तर इथं पूर्ण शि वरच्या बाजूने मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि कपड्याच्या जी साईडची बाजू आहे त्याला देखील अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे जे साईडचे धागे दोरे आहेत ते निघले जाणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला दोन्ही बाजूकडनं शिलाई मारून तयार करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने वेगवेगळे एकदम युनिक असे व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला जर माझी मेहनत आवडत असेल किंवा माझे व्हिडिओ थोडेफार जरी आवडत असतील तरी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, सबस्क्राईब नक्की करून घ्या. सबस्क्राईब करा म्हणजे जेव्हा कधी मी माझे असेच छान छान आणि युजफुल व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनही मिळून जाईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. गुढीच्या दोन्ही कडेकडनं आपली शिलाई मारून झालेली आहे. त्यानंतर जिथे आपण तिन्ही भाग एकत्र करून शिलाई मारली होती तिथे वरच्या बाजूकडनं साडेचार इंच इतकं माप टाकायचं आहे, कारण की आपल्याला तिथे प्लेट्स टाकायच्या आहेत. तर साडेचार इंचाचं मी इथे मी पूर्ण वरच्या बाजूकडनं माप टाकून घेणार आहे आणि त्यानंतर एक एक करून गुढीला व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने प्लेट्स टाकून घेणार आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीने एकावर एक प्लेट ही आपल्याला सेट करायची आहे आणि एक एक करून प्लेट ठेवून नंतरच शिलाई मारून आपल्याला ते साडी तिथे तयार करून घ्यायची आहे. ही साडी बनवण्याकरता अत्यंत साधी आणि सोपी पद्धत आहे आणि इथे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण स्टेप बाय स्टेप आपण ही साडी एक व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे. अवघ्या पाच ते दहा मिनिटातच ही साडी बनून तयार होते. तर अशा पद्धतीने पूर्ण एक एक प्लेट सेट करून आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत ते कट करून काढायचे आहेत. आणि त्यानंतर इथे आपल्याला असं ते प्लेटचं माप बघायचं आहे. बघा, इथे साडेतीन इंच इतकं माप भरलेलं आहे, तर आपल्याला साडेचार इंचचे दोन कापड कट करायचे आहेत. चौकोनी आकाराचे दोन कापड कट करायचे आहे आणि ते गुढीवर ठेवून, गुढीच्या वस्त्रावर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा, मी एका कपड्याला शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपली गुढी बांधण्याकरता इथे मी एक गोलाकार लेस लावून घेणार आहे. अशा प्रकारे शिलाई मारून घेणार आहे. शिलाई मारून झाल्यानंतर जे आपण चौकोनी आकारामध्ये दुसरं कापड कट केलं होतं त्याला खालच्या बाजूकडनं शिलाई मारायची आहे आणि हे जे कापड आहे चौकोनी आकाराचं ते पुन्हा आपल्याला गुढीवर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे तिन्ही बाजूकडनं शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला ते कापड पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे सरळ करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचे धागे दोरे आहेत ते कट करून काढायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता किती छानरित्या इथे आपली गुढीची साडी ही बनून तयार आहे आणि अवघ्या पाच ते दहा मिनिटातच ही साडी बनलेली आहे. त्यानंतर जिथे आपण गुढी बांधण्याकरता गोलाकार लेस लावली होती तिथे आपल्याला लटकन देखील बनवायचे आहे. तर इथे मी फॅब्रिकचेच लटकन बनवणार आहे. तर तर जो ब्लाऊज पीस आपण गुढीसाठी वापरलेला होता त्याची काटं शिल्लक राहिलेली होती, तर ती असे त्याचे दोन भाग मी चौकोनी आकाराचे कट करून घेणार आहे. इथे तीन बाय तीन इंच इतके लांबी रुंदीचे मी दोन चौकोनी भाग कट करून घेतलेले आहेत आणि त्यापासूनच मी लटकन बनवणार आहे. तर छानरित्या इथे आपले हे लटकन दोन्ही लटकन बनून तयार आहेत आणि आपली गुढी देखील छान अशी बनून तयार आहे. त्यानंतर इथे मी गुढीला थोडीशी इस्त्री करून घेणार आहे, म्हणजे प्लेट्स व्यवस्थित सेट होतील. तर इथे तुम्ही फायनल लुक गुढीचा बघू शकता, किती छान आणि सुंदर इथे आपल्या या गुढीच्या फ्रिल दिसत आहे आणि रंगही किती सुरेख आणि गुढी देखील किती छान अशी दिसत आहे.
आणि गुढीला अजून सुंदर बनवण्याकरता इथे तुम्ही लटकनवाली लेस देखील लावू शकता किंवा पंपमवाली जी लेस भेटते ना ती लावून देखील तुम्ही तुमची गुढी सजवू शकता आणि आकर्षक आणि सुंदर बनवू शकता. इथे तीन लेअरमध्ये मी गुढीचे वस्त्र, गुढीची साडी बनवलेली आहे. तुम्ही देखील बनवा आणि कशी बनली आहे हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
तर फ्रेंड्स, ट्रिपल फ्रिलवाली साडी म्हणजे तीन लेअरवाली साडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, take care. Shri Swami Samarth. Have a nice day. Bye bye.